प्रभू श्रीरामचंद्रांची अयोध्या नगरी आज आणखी एका ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होणार आहे. श्रीराम मंदिराच्या कळसावर आज दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजेची स्थापना होणार आहे. ही घटना मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्याचं आणि सांस्कृतिक उत्सव तसंच राष्ट्रीय एकात्मतेच्या नव्या अध्यायाच्या प्रारंभाचं प्रतीक ठरणार आहे. यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी विशेषत्वानं सजवण्यात आली आहे. एकशे एक्क्याण्णव फूट उंचावर फडकवल्या जाणाऱ्या भगव्या रंगाच्या धर्मध्वजाची लांबी बावीस फूट आणि रुंदी अकरा फूट इतकी आहे. अडीच किलो वजनाच्या या ध्वजेवर सूर्यवंशाचं प्रतीक असणारं सूर्यबिंब आणि ओंकाराचं चिन्ह चितारण्यात आलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. धर्मध्वजेच्या स्थापनेपूर्वी अयोध्या परिसरातल्या विविध मंदिरांना पंतप्रधान भेट देऊन दर्शन घेणार आहेत. यावेळी पंतप्रधान रोड शोमध्ये सहभागी होतील. पंतप्रधानांनी ध्वजारोहण सोहळ्याबद्दल समाजमाध्यमावर भावना व्यक्त केल्या आहेत. प्रभू श्रीराम म्हणजे भारताच्या आत्मा, चैतन्य आणि गौरवाचा आधार आहेत. श्रीराम जन्मभूमी मंदिराच्या कळसावर विधिवत ध्वजारोहणाच्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. हा ध्वज रामचंद्रांच्या शौर्य, आदर्श याचबरोबर आपल्या श्रद्धा, अध्यात्म आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.